नमस्कार, मी मंजुषा कुलकर्णी आज एका पुस्तकाचा थोडक्यात परिचय करून देत आहे. becoming हे मिशेल ओबामांनी लिहिलेलं पुस्तक अशातच वाचलं, तर त्या पुस्तकाची थोडक्यात ओळख करून देत आहे. becoming हा प्रवास आहे मिशेल रॉबिन्सन्स ते मिशेल बराक ओबामा घडण्याचा. एक हुशार, महत्त्वाकांक्षी, निडर व अतिसामान्य घरात जन्मलेली मुलगी ते अमेरिकेची पहिली आफ्रिकन अमेरिकन फर्स्ट लेडी होण्याचा. या संपूर्ण पुस्तकात आत्तापर्यंतच्या त्यांच्या आयुष्याचा प्रवास becoming मी, becoming अस आणि becoming मोर अशा या तीन भागात विभागला आहे. शिकागोच्या साऊथ साईडला एका छोट्याशा अपार्टमेंटमध्ये आपली आई मेरियन, वडील फ्राझर आणि भाऊ क्रेग यांच्यासोबत राहून घालवलेले बालपण, सोबत गप्पा मारणे, एकत्र जेवणे, मोनोपॉली खेळणे, चर्चला एकत्र जाणे, पियानो शिकणे, असं ते टिपिकल मध्यमवर्गीय चौघांचं कुटुंब आणि सोबत घालवलेले सुंदर क्षण त्यांनी फार सुंदररित्या रेखाटले आहेत. शालेय जीवनातही संघर्ष करून कमावलेले यश, पुढे प्रतिष्ठित अशा प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी आणि हॉवर्ड लॉ स्कूल सारख्या गौरवर्णीय पुरुषांचे वर्चस्व असलेल्या वातावरणात जिद्दीनं केलेलं शिक्षण, आर्थिक आणि वर्णभेद पातळीवर अडीअडचणी येऊनही त्यांनी त्यावर केलेली मात, हे सगळे अनुभव त्यांनी अगदी छान मांडलेले आहेत. एका कृष्णवर्णीय मुलीसाठी या स्पर्धेत टिकून राहणं त्या काळी खरं तर अवघड होतं. कित्येक ठिकाणी वर्णभेदाचा त्यांना सामना करावा लागला. रंग, वर्ण, जात, शरीर यावर नको नको ते शेरे ऐकावे लागले. युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेताना "You are not a Princeton University material" ही खुद्द एका प्राध्यापिकेची फक्त वर्णद्वेषातून केलेली कॉमेंट इतकी जिव्हारी लागली की पुढे त्याच प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेऊन यशस्वी होऊन तिने स्वतःला सिद्ध केलं. शिक्षण चालू असताना पैशांच्या अडचणीमुळे सतत छोटे मोठे केलेले जॉब्स, नंतर सिडले ऑस्टिन या लॉ फर्ममध्ये मिळवलेला प्रतिष्ठित जॉब, तिथेच बराक ओबामांशी झालेली भेट आणि त्यांचं उलगडत जाणारं तरल नातं, अशा या सुंदर वळणावर हा पहिला becoming मीचा प्रवास येऊन थांबतो. या जडणघडणीतले त्यांच्या प्रवासातले हे तपशील खरंच प्रेरणादायी आहेत. becoming असमध्ये बराक ओबामासोबतचं त्यांचं नातं अजून खुलून येतं.
बराक ओबामांचा राजकीय क्षेत्रात जाण्याचा निर्णय, त्या दृष्टीने त्यांचा प्रवास आणि मिशेल ओबामांचं स्वतःचं करिअर, त्यामुळे वेगवेगळ्या राज्यात राहणं आणि हे लाँग डिस्टन्स रिलेशनशिप साधताना त्यांच्या वैवाहिक जीवनावर होणारा परिणाम आणि नकळत नात्यावर आलेला ताण, शिवाय दोन मुलींच्या जन्मावेळेस आलेल्या अडचणी हे फार प्रामाणिकपणे मांडलं आहे. पण या कठीण काळात त्यांचं नातंही तितकं स्ट्रॉंग होत गेलं. त्याच काळात वडिलांचे छत्र हरवणे, अगदी जवळची मैत्रीण कॅन्सरने जाणे, स्वतःचे करिअर सांभाळून मुलींना सजगतेने वाढवणाऱ्या आईची ही तारेवरची कसरत वाचताना त्या अजून जवळच्या वाटतात, अगदी आपल्याच वाटतात. ब्लॅक आफ्रिकन अमेरिकन प्रेसिडेंट हे अमेरिकन लोक स्वीकार करतील की नाही ही त्यांची भीती तशी साहजिकच होती. त्यामुळेच की काय त्यांनी आधी निवडणुका, पॉलिटिक्स यापासून दूर राहायचे ठरवले होते. पण बराकची कामावरची निष्ठा, तन्मयता आणि प्रचंड आवड पाहून त्यांनी स्वतःच्या यशस्वी करिअरमधील व्याप कमी करून ओबामांच्या पाठी खंबीरपणे उभी राहून प्रेसिडेन्शियल कॅम्पेनिंगमध्ये सक्रिय भाग घेतला. अलौकिक बुद्धिमत्ताच्या जोरावर आणि अगदी मनापासून दिलेली त्यांची भाषणे लोकांच्या पसंतीस उतरली आणि जनसामान्यांची हृदय जिंकून गेली. बराकचा इलिनॉय स्टेट सेनेटर ते प्रेसिडेन्शियल कॅन्डिडन्सी हा सगळा प्रवास खूप छान घेतला आहे. इकडे मलिया आणि साशाची डॅड प्रेसिडेंट होणार ही एक्साइटमेंट, त्यांचे निरागस प्रश्न हे वाचताना खूप मजा येते. हे सगळे चढ उतार आपल्याला खिळवून ठेवतात आणि भावूक करून जातात. इलेक्शन रिझल्टचे टेन्शन, त्या रात्री होणारी त्यांची जीवाची घालमेल आणि हिस्ट्री इन मेकिंग क्षण हे वाचताना रोमांच उभे राहतात. कारण हा प्रवास फार काही सरळ सोपा नव्हता, भरपूर अडीअडचणींनी भरलेला आणि संघर्षाचा होता. becoming मोरमध्ये आपण त्यांच्या व्हाईट हाऊसमध्ये डोकावतो. त्यांचा तिथला वावर, व्हाईट हाऊसचे वर्णन, प्रेसिडेंट आणि फर्स्ट लेडीची दैनंदिनी ह्यांची थोडीफार छान झलक वाचायला मिळते. कौतुक वाटतं ते साशा आणि मलियाचं. बराक ओबामा प्रेसिडेंट झाले तेव्हा साशा होती 7 वर्षाची आणि मलिया 10. त्या मुलींच्या निरागस मनस्थितीचे फार सुंदर वर्णन केले आहे. व्हाईट हाऊस प्रोटोकॉल्सप्रमाणे वागायला खरं तर त्या लहान होत्या. मित्रमैत्रिणींसोबत आधीसारखे मनमोकळे खेळता येणार नव्हते. शाळेत सोडायला, तिथून आणायला, बाकी अजून कुठल्या क्लासेसला जायला बराच ताफा सोबत असायचा.
प्ले डेट्स आधीसारखे सहजासहजी होणार नव्हते. त्यांच्या बालमनाला हा मोठा बदल कधीकधी वैतागवानी वाटायचा. त्यांचे मजेशीर किस्से पुस्तकात खूप छान मांडले आहेत. हा एवढा प्रतिष्ठित नवीन रोल सांभाळताना सुद्धा आपल्या दोन मुलींना डाऊन टू अर्थ राहण्यासाठी, त्यांना शक्यतो सर्वसामान्यासारखे बालपण मिळावे यासाठी आई म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले हे जाणवतं. मिशेल ओबामांनी राबवलेले उपक्रम वाचतानाही छान वाटतं, त्यातून प्रेरणा मिळत राहते. विशेष लक्षात राहण्यासारखे प्रसंग म्हणजे बिन लादेनला पकडल्यानंतर बराक ओबामांनी दिलेला संदेश, तेव्हाचं टेन्शन, मिशेलची इंग्लंडच्या राणीसोबतची भेट, ग्रेट ब्रिटनमध्ये एका मुलींच्या शाळेला दिलेली भेट आणि नेल्सन मंडेलाच्या भेटीचा हे प्रसंग फार सुरेख रेखाटला आहे. गुंतून जायला होतं हे पुस्तक वाचताना. मला हे पुस्तक वाचताना जाणवत होतं की मिशेल ओबामाची ओळख फक्त बराक ओबामांची पत्नी इतकीच मर्यादित न राहता एक हुशार, प्रचंड आत्मविश्वासी, सहानुभूतीशील व्यक्तिमत्व असलेली एक सजग आई, खंबीर पत्नी, स्त्रियांसाठी विशेष आदर्श आणि एक प्रभावी वक्ता अशी आहे. त्यांचे हे पुस्तक नक्कीच प्रेरणादायी आणि अंतर्मुख करणारं आणि खूप काही शिकवणारं आहे. तर नक्की वाचा. धन्यवाद.